हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना आम्ही हॉस्पिटलला चाललो होतो. दवाखाना काही आपला पिच्छा सोडत नाही, कारण काय ना काहीतरी प्रॉब्लेम येतच राहतात. आणि ह्यावेळेस पण असंच काहीतरी दुखत होतं. जे म्हणजे ना आपण दिसायला तर छान दिसतोय, असं वाटतं की काहीच दुखत नाही, पण आतमध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहेत ते ज्याला दुखतं त्यालाच कळतं. असंच माझं काहीतरी दुखत होतं, त्यासाठी मग आम्हाला अचानकच जावं लागलं, कारण अचानकच दुखत होतं. तर फौजी म्हटले चला जास्त म्हणजे त्रास होण्यापेक्षा आपण जाऊन हॉस्पिटलमध्ये दाखवून येऊया. आणि चला तर आता जाऊया आणि नंतर बोलते. आणि आता ना आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो होतो आणि भरपूर अशी गर्दी होती, आपल्याला थोडासा वेट करावा लागला. आणि आता इथं डॉक्टर वगैरे आले होते, चेकिंग चालू होतं, ज्यांना चेकअप करायचं होतं त्यांचा. आपला काय अजून नंबर आला नव्हता. चला म्हटलं थोडा वेळ वेट करूया, थोड्या वेळानं आपला नंबर येईलच. आणि मुलांना वगैरे आणलं नव्हतं. मुलं ना आपल्या इथं मराठी ताई आहे, त्यांच्या बाळाची बर्थडे पार्टी होती, त्यांच्या घरी मुलांना मी पाठवलं होतं आणि आम्ही दवाखान्यात आलो होतो. चला तर आता पटपट डॉक्टरांना दाखवूया आणि आपण पण जाऊया लगेच घरी. आणि आता ना हॉस्पिटलमध्ये वगैरे दाखवून झालं आणि त्याच्यानंतर घरी निघालो. आणि म्हणजे असं नाही का इथं ना वातावरण जरा जरी म्हणजे बदललं तरी पण मला त्रास होतो आहे. माहीत नाही जम्मूमधलं मला वातावरण सूट होईना की काय. आणि असं काही नाही की आत्ताच मला आल्यापासूनच त्रास होतो, प्रत्येक वेळेस जसं वातावरण बदललं ना त्यानुसार आजारी पडतो आहे. आणि आता जम्मूमध्ये ना खूप अशी गरमी झाली आणि एकदमच एवढी गरमी झाली ना की घरामध्ये पण असं वाटतं की या सगळीकडनं म्हणजे उन्हाच्या एकदम झळाझळा येतात, एवढं गरमी सुरू झाली आहे. आणि माहीत नाही गरमीनंच की काय त्रास होते. चला आता डॉक्टरांना दाखवलं आहे. आणि आता ना मुलं काही घरी आली नव्हती, म्हटलं चला एकदा बघून येऊया मुलांचं काय चाललंय. तर आता इथं बघा छान त्यांची बर्थडे पार्टी एन्जॉय करायची चालू होती. आणि ज्या बाळाचा बर्थडे आहे ना ते बघा हेच बाळ, ह्याचाच बर्थडे होता. त्याला थोडंसं घेतलं कारण आज मी बर्थडेला पण येऊ नाही शकली. मी यायच्या आधीच केक वगैरे कट झाला होता. छान असं ताईने डेकोरेशन केलं होतं घरच्या घरी. आणि छोटं बाळ असल्यामुळे जास्त काय होत नाही, पण जेवढं पण केलं तर ना खूप छान आणि सुंदर डेकोरेशन होतं. आता सर्वांचं नाश्ता पाणी चालू होतं. त्याच्यानंतर इथं आमच्या सर्वांचा आता नाश्ता वगैरे खायचं चालू आहे, कारण गप्पा वगैरे मारत नाश्ता करायचा म्हटलं थोडा वेळच होतो. आणि जेव्हा केक वगैरे कट झाला ना तेव्हा काही यायला जमलं नाही, कारण आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो, मुलांना वगैरे पाठवलं होतं. चला म्हटलं काही नाही, आता थोडीफार ताईंना हेल्प करीन आणि आता नाश्ता वगैरे करून घेतो. चला तर मग.
आणि त्याच्यानंतर ना बड्डे पार्टीसनं वगैरे आलो आणि थोडा वेळ आराम केला. फौजीने आणि मी थोडंसं जेवण केलं, मुलं काही जेवलीच नाही. आणि थोडा आराम करून उठले, बाहेर बघितलं तर पूर्ण ढग ना काळवंडून आलं होतं. असं वाटत होतं आता पाऊस येतोय की काय. आणि इथं वातावरण ना म्हणजे जम्मूमध्ये माहीत नाही किती वेळा बदलतं, कधी कधी एवढं कडक ऊन, आता अचानक पाऊस पण येईल. आणि ह्याच वातावरणामुळं ना तब्येत खूप म्हणजे बिघडत आहे. असं वाटतं की नाही का अंगामध्ये जीवच नाही, एकदम पेकळ्यासारखं थकवा असं जाणवतोय. आणि मला ना खूप टेस्ट वगैरे करायला सांगितले आहे, तर आता उद्या टेस्ट करायला पण जायचं आहे हॉस्पिटलमध्ये.
आता संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत आणि हॉस्पिटलमधून आलो, त्याच्यानंतर दवाखान्या बड्डेला वगैरे गेलो आणि घरी आल्यानंतर जेवण वगैरे केलं, झोपून गेली. घरातली कामं काही नाही आवरली, कारण थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळं काम करायला पण मन होत नाही. चला काही नाही, आता ना 5:30 5:45 झाले आहेत. घरातली सगळी कामं आवरली, घर पूर्ण क्लीन केलं, भांडी वगैरे घासली, कपडे पण धुतल्यात. आणि आता तर गरमी आहे, कपडे आरामात सुकून जातात, त्यामुळे जास्त काही टेन्शन नाही घेतलं. आणि नाही का म्हणजे काम करायला काय वाटत नाही, पण आजारी असलं ना काम करायला मनच होत नाही. चला कुणाला खाली खेळायला पण घेऊन जायचं आहे. आज काही वॉकिंगला वगैरे नाही जायचं, खालीच खेळणार आहे. कपडे उन्हात घालते, थोडा वेळ खाली बसते, त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक. चला तर मग जाऊया, कपडे वगैरे उन्हात घालूया, नंतर बोलते.
आणि चला आता कपडे वगैरे सुकवायला जाऊया. आणि वॉकिंगला वगैरे जाण्यासाठी ना अंगात ताकदच नाही असं झालं आहे. आणि सिड्या वगैरे उतरता चढतासुद्धा मला थकल्यासारखं व्हायला लागलं, माहीत नाही अंगामध्ये एवढा विकनेस का आला आहे. आणि आता इथं ना मुलांचं खेळायचं वगैरे चालू होतं. मराठी ताई वगैरे खाली होत्या ज्या आपल्यासमोर राहतात त्या, तर म्हटलं तर त्यांच्यावर थोडंसं बोलली आणि आता कपडे वगैरे सुकवते. आणि संध्याकाळची वेळ होती, थोडंसं आभाळ आल्यामुळं ऊन वगैरे नव्हतं, वारं सुटलं होतं. तर छान आता इथं सगळ्यांचं आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी वगैरे आहे, सगळ्यांच्या गप्पा चालल्या होत्या. मी पण थोड्या वेळ इथंच थांबले, म्हटलं वॉकिंगला वगैरे नको जायला. आणि वॉकिंगला जायला मला एवढं आवडतं ना, पण असं झालं आहे ना की मला नकोच वाटतं वॉकिंगला जायला. वॉकिंगला जाऊन आले की आणखी मला थकल्यासारखं होतं आहे. तर म्हटलं नको जायला, आपलं इथंच थोडा वेळ थांबावं, सगळ्यांच्याबरोबर बोलावं, मन फ्रेश होतं आहे. त्याच्यानंतर परत घरातली कामं करायला पाहिजे, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. चला तर आता थोड्या वेळ सगळ्यांच्याबरोबर गप्पा वगैरे मारून घेते आणि त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक बनवूया. आणि त्याच्यानंतर घरी वगैरे आले, सगळा स्वयंपाक वगैरे झाला, सर्वांनी आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. आणि आज ना मी पटपट सगळं आवरलं होतं, कारण आज मला माहीत नाही असं थकल्यासारखं असल्यामुळं ना सारखं वाटतं झोपावं. तर आता सर्वांना जेवण वगैरे देते, सगळं किचन वगैरे क्लीन करते आणि नंतर लगेच आराम करीन. चला तर आता पटपट सगळी कामं आवरते, नंतर बोलते.
आणि आता घरातली कामं वगैरे सगळं आवरलं. मला उद्याला नाश्त्यासाठी ना इडली वगैरे बनवायची होती, तर त्यासाठी मला खोबऱ्याची चटणी वगैरे बनवायची आहे. तर संध्याकाळी सगळी तयारी करून ठेवली ना, सकाळ सकाळी जास्त अवघड जात नाही. आणि आवरलं होतं लवकरच, तर म्हटलं चला सगळं आवरावं. आणि आता नाही तर चाललं होतं माझं खोबरं वगैरे चिरायचं. आणि आपले 4-5 दिवस झालं, मला वाटतं 4 दिवस झालं व्हिडिओ काही आले नाहीत, कारण ह्याच कारणामुळं मला ना व्हिडिओ एडिटिंग करायलासुद्धा असं नाही का उत्सुकताच नाही, एवढं असं दमल्यासारखं, म्हणजे अंगात असं ताकदच नाही. तर त्यामुळं मी व्हिडिओ वगैरे पण टाकले नव्हते. चला आता थोडंफार तब्येत ठीक आहे, टेस्ट वगैरे सगळ्या केल्या आहेत, तर टेस्ट वगैरे सगळं रिपोर्ट वगैरे बघूया, सांगते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला आता पटपट सगळं आवरते आणि नंतर मला अजून कपडे वगैरे पण घडी घालायचे आहेत. चला तर मग. आणि आता ना सकाळची तयारी वगैरे केली, थोडं चटणी वगैरे बनवायचं आहे, सगळं चिरून वगैरे मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलं की सकाळ सकाळी मग जास्त काही गडबड होणार नाही. आणि कपडे थोडे वेळानं धुतले होते, तर आता थोडी सुकली आहेत, काही वल्ली होती तरी म्हटलं जी सुकलेली आहेत त्यांच्या छान घड्या घालतो, म्हणजे सकाळ सकाळी ना जास्त काही सगळ्यांना म्हणजे व्यवस्थित कपडे सापडतील, कुणाला काही त्रास होणार नाही. त्यामुळं म्हटलं चला अजून टाईम आहे माझ्याकडं, कपडे वगैरे घड्या घालते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.